आकाश ढगांनी भरलेलं होतं आणि वातावरणात पावसाचा हलकासा स्पर्श जाणवत होता. नाशिकजवळील दर्याई माता मंदिर या ठिकाणी फिरायला गेलो होतो. हे ठिकाण निसर्गाच्या कुशीत वसलेलं असून अगदी शहराच्या आसपास असूनही शांत, पवित्र आणि अप्रतिम सौंदर्याने नटलेलं होतं. दर्याई माता मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी रस्त्यावर दिशादर्शक फलकही लावलेले आहेत, त्यामुळे वाट चुकण्याची शक्यता नाहीच. मंदिराच्या पायथ्याशी गाड्यांसाठी पार्किंगची सुविधा आहे. सुट्टीचा दिवस असल्याने गर्दी थोडी जास्तच होती, पण वातावरणात उत्साह होता. थोड्याशा चढणीनंतर एक लोखंडी पूल लागतो. तत्पूर्वी आपल्याला पायऱ्यांनी वरती जावं लागतं. पावसाच्या हलक्याशा सरीतून जात हा पूल ओलांडताना निसर्गाची जवळीक अधिक जाणवते. पूल पार केल्यावर एक दरीत वसलेलं लेणी सदृश्य दर्याई माता मंदिर समोर येतं. डोंगराच्या कपारीत कोरलेल्या या मंदिराच्या आजूबाजूला ग्रामस्थांनी लोखंडी कठडे बसवलेले आहेत, त्यामुळे अगदी लहान मुलासही सुरक्षितपणे तेथे पोहोचता येतं. दर्याई माता ही या परिसरातील लोकांची ग्रामदैवत आहे. दर्याई म्हणजे दरीचं रक्षण करणारी, निसर्गाची, पाण्याची, जंगलातील सृष्टींचं रक्षण. या मंदिरात आल्यावर भक्तीची शांत लहर मनावर अगदी सहज पसरते. मंदिरामध्ये असलेली गूढ शांतता आणि भोवतालचा निसर्ग यामुळे ही जागा एक आध्यात्मिक अनुभव सहज देऊन जाते. मंदिर दर्शनानंतर आम्ही तिथेच असलेल्या एका अप्रतिम धबधब्याकडे गेलो. पावसाने सजलेला परिसर, गडद ढग आणि वाहणाऱ्या पाण्याचा सुमधुर आवाज हे सगळं इतकं सुंदर होतं की आम्ही त्या धबधब्यात मनसोक्त खेळलो. इरा त्या धबधब्याजवळ अगदी हरखून गेली होती.
तिने डोंगरावरून पडणारा पाऊस, आजूबाजूचे पक्षी, कीटके अगदी बारकाईने पाहिले. आजूबाजूचे पक्षी, कीटके अगदी बारकाईने पाहिले. एक खेकडा दिसला, तो तिने प्रेमाने पकडलाही. थोड्या वेळाने त्याला काही इजा न होता परत मोकळं केलं. तिच्या या छोट्याशा कृतीतून एक मोठा धडा मिळाला, निसर्ग प्रेमाचा आणि सजीव प्रेमाचा. धबधब्याच्या बाजूने वर डोंगर चढलो आणि तिथून संपूर्ण नाशिक शहर दिसत होतं. आकाश, पाऊस, ढग आणि आमचं लहानसं कुटुंब आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक क्षण बनवला, जो या निसर्गाशी एकरूप होण्याचा आणि संवाद साधण्याचं माध्यम होतं. दर्याई माता मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर तो निसर्ग, श्रद्धा आणि कुटुंबाच्या एकत्रित अनुभवाने सजलेला एक पवित्र ठिकाण आहे. हे ठिकाण पाहण्यासाठी नव्हे तर अनुभवण्यासाठी आहे. प्रत्येकाला अशा जागा आयु अनुभव घ्यायलाच हव्यात, जिथे मन जिथे मन निसर्गात एकरूप होऊ लागतं, नाते गहिरे होतात आणि निसर्गाशी एक अदृश्य नाळ आपोआप जोडली जाते. त्यामुळे अशा ठिकाणाला नक्कीच भेट द्या. माणसाला खातो का तो सांग,
माताला खातो का नाही?
त्यामुळे तुम्ही खाऊ नका.
तुम्ही खाऊ नका.
हा चांगला खेकडा आहे,
हे चांगला खेकडा आहे,
तुम्ही याला मारू नका.
तुम्ही मारू नका.
समजतंय का तुम्हाला सगळ्यांना? हो, सांग ना त्यांना, सांग ना तिकडे व्हिडिओमध्ये सांग ना.
हात
समज
कोण नाही खाऊ.
आम्ही बघा हळूच सोडतो त्याला. आता हळूच सोडायचं आपण. हां, पॅक करून ठेवा. हे बघा आई, आम्ही कसं, हे बघा आई सोडतो आम्ही. हे जा जा रे, तो बघा, तो बघा तो कसं जातोय.